ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. 31ला अवघे काही दिवस शिल्लक असताना पोलीस आणि महापालिकेकडून उल्हासनगरात एक मोठी कारवाई करण्यात आली आहे. कारण उल्हासनगरचा कुप्रसिद्ध असा चांदणी, ॲपल आणि 19 डान्स बार अखेर सील करण्यात आला आहे. उल्हासनगर महापालिकेनं ही मोठी कारवाई केली आहे. उल्हासनगरच्या श्रीराम चौक आणि 17 सेक्शन चौकात चांदणी, ॲपल आणि 90 नावाचा हे डान्स बार गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहेत. कोरोनाच्या काळातही सरकारी नियम न पाळता बिनधास्तपणे या बारमध्ये छमछम सुरू होती. या बारमध्ये आजवर अनेकदा स्थानिक पोलिसांनी आणि गुन्हे शाखेनं धाड टाकली होती आणि येथे सुरू असलेल्या अश्लील नृत्याचा भांडाफोड केला. इतकंच नव्हे तर आजवर या डान्स बारवर तब्बल 80 वेळा पोलीस आणि महापालिकेकडून दंडात्मक कारवाई करण्यात आली होती. मात्र तरीही या बारच्या लीला काही कमी होत नव्हत्या. या बारमध्ये बिनधास्तपणे छमछम सुरू होती. त्यामुळे उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी मध्यवर्ती पोलिसांनी थेट हा बार सील करण्याचा गोपनीय अहवाल उल्हासनगर महापालिकेच्या आयुक्तांना पाठवला होता. त्याची दखल घेत उल्हासनगर महापालिकेच्या पथकानं ऐन 31च्या काही दिवस शिल्लक असताना या बारला सील ठोकलं आहे. त्यामुळे उल्हासनगरच्या डान्स बार लॉबीत मोठी खळबळ उडाली आहे. उल्हासनगर शहरात एकूण 12 ते 15 डान्स बार आहेत.
इच्छा आहे, त्यांच्या इच्छा आहे तो बार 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 में जाओ.
त्यातले अर्ध्यापेक्षा जास्त डान्स बार हे एकट्या विठ्ठलवाडी आणि मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत आहेत.
बार पे कार्रवाई की गई है, किस तरह से कार्रवाई है और क्या आदेश था इसमें?
आज हमारे पुलिस विभाग विठ्ठलवाड़ी के वरिष्ठ पुलिस निरीक्षक श्री संजय गायकवाड़, इनका हमारे लिखित में माननीय आयुक्त साहब को प्रति लेटर दिया है कि ये एप्पल ऑर्केस्ट्रा, ड्रेज ऑर्केस्ट्रा और डिग्री ऑर्केस्ट्रा बार सील करने बाबत उन्होंने लिखित में हमको लेटर दिया था. इस लेटर के अनुषंगाने हमने उनके ऊपर आज सीलिंग कार्रवाई पुलिस के समेत की पूरा कर दी. लेटर में नमूद है पुलिस के कि उनके वहाँ लेडीज़ है, 15 महिला लिखा है, 33 ग्राहक है और देर रात तक चलता है, ऐसा उनका लेटर में मेंशन है. वो हिसाब से उन्होंने हमको लिखत में मांगा कि आपका सीलिंग कार्रवाई करो जब तक आगे का आदेश नहीं होता तब तक.
तीनों सील कर दिए.
हाँ, तीनों के तीनों सील कर दिए. उसमें साथ सब पुलिस के भी थे अधिकारी कर्मचारी और हमारे वीएमसी प्रभाग समिति के 3 के अधिकारी और कर्मचारी सभी उपस्थित थे. हाँ, आज ॲपल बार, डिग्री बार आणि ड्रेज बार या पोलीस विठ्ठलवाडी पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांच्या लेखी पत्रानुसार तसेच मान्य आयुक्त यांच्या आदेशानुसार आज रोजी तिन्ही बारला सील करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे.
कारण
पोलिसांच्या त्यांच्या पोलीस पत्रामध्ये नमूद आहे की सदरच्या अश्लील कृत्य भावभाव ग्राहकांचे नीतिभ्रष्ट करत असल्यामुळे दिसून आले, असं लेखी आमच्याकडे पत्र आल्यामुळे आम्ही सोबतच पोलिसांसमवेतच या तिन्ही बार सीलची कारवाई केलेली आहे.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.